मंडणगड येथे माता रमाई यांच्या 127व्या जयंतीच्या निमित्तानं विशेष कार्यक्रमांचं करण्यात आलं आयोजन. सविस्तर वृत्त. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी यांच्या वतीनं 7 फेब्रुवारी रोजी माता रमाई आंबेडकर यांच्या 127व्या जयंतीच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मंडणगड तालुक्यातील कलावंतांचा प्रबोधनात्मक गीतगायनाच्या कार्यक्रमाचं विशेष आयोजन या निमित्तानं करण्यात आलं असून दादासाहेब मर्चंडे रिपाईचे नेते आदेश भाऊ मर्चंडे यांच्या प्रयत्नांनी सलग तिसऱ्या वर्षी भीम अनुयायांना सकाळपासून चहा नाश्ता त्याचप्रमाणे दुपारच्या भोजनाच्या व्यवस्थेचं अत्यंत काटेकोर असं नियोजन करण्यात आलं आहे. यावेळी भीम तरुण मंडळांनी देखील मोठ्या प्रमाणात गेले अनेक दिवस या कार्यक्रमाची तयारी सुरू केली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका मंडणगड यांच्या वतीनं 7 फेब्रुवारी रोजी माता रमाई आंबेडकर यांच्या 127व्या जयंतीच्या निमित्तानं विशेष कार्यक्रमाचं मंडणगड येथे करण्यात आलं आयोजन. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.
आणि अजयजी दलवी साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत. त्याचबरोबर संजीवजी जाधव साहेब सर्व त्यांनी केलेले त्यांचं या ठिकाणी सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करायचं आहे. काजल मॅडमचं या ठिकाणी स्वागत होत आहे. संदीप तांबे यांना विनंती आहे. संदीप तांबे.
आमच्या बरोबर काम करणारे आमचे बा आता एकमेव बा राहिलेत, ते मनोहर जाधव, शंकर लोखंडे, शंकर पवार आणि सन्माननीय काशीनाथ कासारे, या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष नागशन तांबे. त्यामध्ये जेव्हा ज्यांचं जाणं येणं होतं तेव्हा तर आपण वनच सोडलं आणि आंबवडे जर धरलं तर त्यामध्ये तिथे कोणाचीही कुठलीही व्यवस्था होत नाही. मग जेवणाची असेल, चहा नाश्त्याची असेल आणि त्या येणाऱ्या लोकांची आपण करावी ही संकल्पना मनामध्ये आल्याच्या नंतर सर्वच कार्यकर्त्यांनी त्याला उत्स्फूर्त पाठिंबा दिला, हे त्यातलं महत्त्वाचं आहे. आदेश मर्चंडे किंवा मी जरी म्हटलं किंवा उद्या तांबे अध्यक्षांनी जरी सांगितलं आपण हे करायचं तर ते एक दोन माणसाचं काम नाही, ते सर्वांचं टीमवर्क आहे. आणि ही टीमवर्क अशा प्रकारे चांगलं काम करते ज्याचा उपयोग या समाजाला आणि येणाऱ्या लोकांना होतो. आणि म्हणून या सर्व टीमचं मी प्रामुख्यानं या ठिकाणी अभिनंदन करेन आणि त्यांना धन्यवाद. आपल्या हातून चांगलं काम, जनसेवेचं जे व्रत आहे ते चांगलं काम आणि लोकांच्या सर्वतोपरी मेहनत करताय. आपण दरवर्षाला त्याच्यामध्ये काही सुधारणा व्हावी अशा प्रकारे संकल्पना मांडलो. उद्या दिवसभर या ठिकाणी गायनांचा कार्यक्रम आहे, दिवसभर काही गायनांचा कार्यक्रम या ठिकाणी दापोलीचे आहेत काही.
सर्वांना जय भीम. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका मंडणगड यांच्या वतीनं गेल्या 3 वर्षापासून माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं दिनांक 6 फेब्रुवारी आणि 7 फेब्रुवारी या 2 दिवसामध्ये मंडणगड, भिंगोली, दापोली फाटा या ठिकाणी माता रमाबाई आंबेडकर यांना वंदन करण्याकरता मुक्काम वणंद, तालुका दापोली याकरता राज्यभरातून हजारो अनुयायी येत असतात. आणि सगळे अनुयायी रमाईंना वंदन केल्यानंतर बाबासाहेबांचं मूळ गाव आंबवडे या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्याकरता येतात. आणि या तालुक्यामध्ये आल्यानंतर शासनाच्या प्रशासनाच्या वतीनं एवढ्या मोठ्या प्रमाणात महापुरुषांच्या अनुयायांची कुठल्या पद्धतीची या ठिकाणी व्यवस्था होताना दिसली नाही. आणि मग मंडणगड तालुका RPIच्या वतीने विचार करून 3 वर्षापासून मंडणगड दापोली फाटा या ठिकाणी येणाऱ्या सर्व अनुयायांसाठी मोफत पाणी, चहा, बिस्किट असेल, नाश्ता असेल, जेवण, त्याचबरोबर प्राथमिक उपचार, वैद्यकीय सुविधा मंडणगड तालुका RPIच्या वतीने या ठिकाणी आम्ही करतोय. या कार्यक्रमाला आमचे मार्गदर्शक दादासाहेब मर्चंडे यांचा फार मोठं पाठबळ आहे. त्याचप्रमाणे तालुक्याचे अध्यक्ष नागसिंग तांबे, सरचिटणीस रामदासजी खैरे, या आमच्या पक्षाचे सल्लागार शंकरजी पवार असतील, आमचे मार्गदर्शक प्रामुख्याने संजय जाधव, विजयजी खैरे असतील, युवक अध्यक्ष संकेत तांबे असतील, गौरव मर्चंडे आमचा अतुल आहे, अशा अनेक आजी माजी सर्व पदाधिकारी बेसिकचे, युवक आघाडीचे असे सर्व मिळून हे 2 दिवसमध्ये येणाऱ्या अनुयायांना आवश्यक त्या सुविधा आम्ही या ठिकाणी पुरवतो. आणि याचा आम्हाला नक्कीच आनंद मिळतो की महापुरुषांना वंदन करणार येणाऱ्या सगळं महापुरुषांच्या अनुयायांना आमच्यामार्फत एक चांगली सुविधा देण्याचं काम अनेक लोकांच्या सहकार्यातून या ठिकाणी आम्ही देतो. आणि याची दखल आपण सर्वजण वेळोवेळी घेता याबद्दल आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.